नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन महाराष्ट्र सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रातील आजचा soyabean market rate today Latur, Washim, Beed, Risod, Amravati. महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव आजच्या मितीला मिळाला आहे जालना या ठिकाणी चार हजार चारशे रुपये. महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव जो आहे हा आवक आणि आयात निर्यातीवर अवलंबून आहे. गेल्या काही दिवसामध्ये पाच हजारापर्यंत सोयाबीन बाजारभाव गेला होता, परंतु आता परत एकदा सोयाबीन बाजारभाव वाढणार आहे, कारण बाहेरच्या ज्या मंडी आहे इंदोर, उज्जैन मंडी या ठिकाणी पाच हजार साडेपाच हजार रुपयाचा टप्पा मोठ्या प्रमाणात पार झालेला दिसतो. महाराष्ट्रात काही दिवसापूर्वी एका बाजार मार्केट दिग्रस मार्केटमध्ये पाच साडेपाच हजार रुपये बाजारभाव मिळाला होता. बघूया आजच्या मितीला महाराष्ट्रात काय बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभाव शंभर टक्के वाढण्याची शक्यता आहे. आजच्या मितीला जर महाराष्ट्रात बघितला सरासरी सोयाबीन बाजारभाव जालना या ठिकाणी चारशे शहाण्णव क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जालना सोयाबीन मार्केट. जालना सोयाबीन मार्केटचं वैशिष्ट्य म्हणजे इथे बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर असतील. यानंतर पुढील मार्केटचा विचार जर केला हिंगोली एक हजार क्विंटल अवकाळी सदतीसशे ते चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगोली शहरामध्ये आहे. सरासरी दर हिंगोलीमध्ये सदतीस ते त्रेचाळीस रुपये आहे. कारंजा मार्केट नऊशे पन्नास क्विंटल अवकाळी एकोणचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा सोयाबीन मार्केटमध्ये आहे. सरासरी दर कारंजामध्ये बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस रुपये प्रति किलो. लातूर आठशे साठ क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर एक्केचाळीस ते पंचेचाळीस रुपये लातूरमध्ये आहे. महाराष्ट्रातील पुढील मार्केटचा विचार जर केला मेहकर मार्केट पाचशे चाळीस क्विंटल अवकाळी आहे एकोणचाळीसशे ते चार हजार चारशे रुपये सरासरी दर आहे बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी चाळीस ते चौवेचाळीस रुपयाचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. मंगळूर पीर या ठिकाणी आजच्या मितीचा मार्केट बघितलं सहाशे सत्त्याण्णव क्विंटल अवकाळी होती चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मंगळूर पीर या ठिकाणी आला आहे. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा बाजारभाव लेटेस्ट रेट आपण थोडक्यात जाणून घेऊया, संक्षिप्त आढावा. जालना चार हजार चारशे, पिंपळगाव बसवंत चार तीनशे, सेनगाव चार दोनशे, मुखेड चार चारशे, लासलगाव निफाड चार तीनशे, हिंगोली चार तीनशे, पैठण तीन हजार आठशे रुपये, तसेच तुळजापूर चार दोनशे, कारंजा चार चारशे, मनोरा चार तीनशे नव्याण्णव, हिंगोली चार दोनशे पन्नास, लासलगाव निफाड चार तीनशे, तसेच जालना चार तीनशे पन्नास, हिंगोली चार दोनशे पन्नास. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन मार्केटचे latest update rate, soybean market latest trends जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.